चला विद्यार्थ्यांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण बेरीज, वजाबाकी, पदावली वगैरे ह्या कन्सेप्ट बघितल्या, बरोबर? आता पदावली तुम्हाला सांगितलं की मी काय करायचं. पदावली ही गणित सोडवताना पहिल्यांदा कंस बघायचा, कंसानंतर भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी. ह्याच्यानंतरचा टॉपिक काय येतो आपल्या? कसोट्या. टॉपिक कुठल्या आहेत? कसोट्या. कसोट्या म्हणजे नेमकं काय? पहिल्यांदा ही कन्सेप्ट समजून घ्या की ह्याला कसोट्या असे म्हणतात. ह्याला काय म्हणतात? तर ह्याला कसोट्या असे म्हणतात. तर कसोट्या म्हणजे काय आहे की एखाद्या संख्येला भाग जाण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने त्याची जर आपण कसोटी वापरली तर त्या संख्येला आपण सहज काय करू शकतो? भाग घालू शकतो. काय करू शकतो? भाग घालू शकतो. त्याला आपण काय म्हणतो? तर कसोट्या असे म्हणतो. आता कसोट्याची सुरुवात होताना कितीपासून सुरुवात होती? तर दोन पासून सुरुवात होती. कसोट्याची सुरुवात होताना कुठल्या संख्येपासून सुरुवात होते? तर सगळ्यात लहान अंक आहे दोन. एकची कसोटी नाही या, दोन पासून सुरुवात होती. दोनची कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो. म्हणजे मला फक्त काय बघायचं आहे? संख्येचं एकक स्थान बघायचं आहे. काय बघायचं आहे? संख्येचं एकक स्थान. एकक स्थानी जर मला तीन दिसले, सहा, शून्य दिसले, चार दिसले तर त्या संख्येला बरोबर कितीने भाग जाणार आहे? तर त्या संख्येला बरोबर दोनची कसोटी लागू होणार आहे. मला संख्येचं फक्त काय बघायचं? एकक स्थान. एकक स्थानी काय पाहिजे? शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या संख्येला दोन ने निशेष किंवा पूर्ण भाग जातो. कोणतीही मोठी संख्या आणा, पाच अंकी आणा, सहा अंकी आणा, सात अंकी आणा, फक्त त्या संख्येचे जर एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असले की शंभर टक्के त्या संख्येला दोन ने निशेष भाग जातो. ह्याचा अर्थ असा असतो, निशेषचा अर्थ असा असतो की पूर्ण भाग जातो. कसा भाग जातो? तर पूर्ण भाग जातो. त्या संख्येला दोनची कसोटी लागू होते. ही झाली दोनची कसोटी. तीनची कसोटी काय सांगते? दिलेल्या सर्व अंकांचे बेरजेस तीन ने पूर्ण भाग गेलेस. आता दिलेले सर्व अंक आहेत, तुम्हाला दहा देऊ, बारा देऊ, पाच देऊ, चार देऊ, नाही तर तीन देऊ, किती पण अंक द्या, पण ह्यांची फक्त काय करायची? बेरीज करायची सर्व अंकांची. म्हणजे तीन अधिक दोन अधिक एक अधिक तीन, तीन आणि एक किती झाले? चार, चार आणि दोन पाच, सहा अधिक तीन.
नऊ तीनच्या पाड्यामध्ये आहे, ह्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. मी पूर्ण संख्या बघतीये का नाही बघते, मी भाग घालून बघते का नाही बघते. मी फक्त काय करते, मला त्यांनी जेवढे अंक दिले त्या सर्व अंकांना एका लाईनीमध्ये घेते, त्यांची बेरीज करते आणि त्यांना भागते. ही झाली माझी तीनची कसोटी. तीनची कसोटी काय सांगते? दिलेल्या सर्व अंकाच्या बेरजेला, दिलेल्या सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला तीनची कसोटी लागू होते. अशी तीनची कसोटीची संकल्पना आहे. कितीची कसोटी झाली ही? तीनची. चारची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला शेवटचे फक्त दोन अंक घ्यायचे, त्यांनी जी संख्या तयार होती त्या संख्येला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. फक्त शेवटचे दोन अंक म्हणजे एकक आणि दशक ह्यांचाच विचार चारच्या कसोटीमध्ये करायचा आहे. काय सांगते चारची कसोटी? दिलेल्या संख्येतील शेवटच्या अंकाचे दोन अंक, एकक आणि दशक हे फक्त दोन अंक घ्यायचे, ह्यांना जर चारने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला चारची कसोटी लागू होते. शेवटी जर माझं अठ्ठावीस आलं तर चारची कसोटी लागू होतीये का? चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस होती चारची कसोटी. ह्या संख्येला पाच अंकी संख्या असो, सहा अंकी असो, सात अंकी असो, आठ अंकी असो, फक्त शेवटचे दोन अंक, त्या दोन अंकाला जर चारने निशेष भाग जात असेल, चारच्या पाड्यामध्ये ती संख्या असेल तर त्या संख्येला दोन ने निशेष सॉरी चार ने निशेष भाग जातो. अजून चारची कसोटी काय सांगते की दिलेला शेवटचे दोन अंक म्हणजे एकक आणि दशक चे जर दोन अंक आहेत त्या दोन्ही अंकांच्या स्थानी जर शून्य अंक असल्यास, एकक आणि दशक स्थानी शून्य अंक असल्यास त्या संख्येला चारने निशेष भाग जातो, म्हणजेच पूर्ण भाग जातो. ही सांगती चारची कसोटी. कसं आहे? शेवटी दोन अंक आहेत, चारने पूर्ण भाग जाणार. शेवटी सात आणि <clears throat> आता ह्यांची बेरीज बघा किती आली, सात आणि सहा, सात आणि सहा जाईल का भाग? जाऊ शकतो. कसं काय बघा आता, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार एके चार, चार नंतर पाच सहा सात तीन, हम्म चार पंचे वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार नऊ छत्तीस, चार नऊ छत्तीस गेला भाग. म्हणजे ह्या संख्येला पूर्ण भाग शंभर टक्के झाला. पुढे संख्या काय आहे? सहाशे चोवीस. आता सहा खोडा, फक्त शेवटचे दोन अंक बघितले मी, किती आले? चोवीस. किती आहेत? चोवीस. कितीचा टेबल आहे? चारचा. चार एक चार पंचे वीस, चार सक चोवीस, पूर्ण भाग जातोय. म्हणजे ह्या संख्येला पण चारने कसा भाग जातोय? निशेष भाग जात आहे. जर मी फक्त एकक स्थानचा अंक बघणार. किती एकक स्थानी आहे माझ्या? सोळा. ओके, चारच्या पाड्यामध्ये सोळा आहे, चार चौक सोळा, म्हणजे ह्या संख्येला चारची कसोटी काय होते? लागू होते. ही झाली माझी चारची कसोटी. आता मी कितीची कसोटी घेतली? पाचची कसोटी घेतली. पाचच्या कसोटीमध्ये काय सांगतात की दिलेल्या अंकांच्या एकक स्थानी शून्य आणि पाच, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी काय दिसले पाहिजेत मला? शून्य आणि पाच अंक दिसले की त्या संख्येला पाच ने निशेष भाग जातो. त्या संख्येला पाच ने कसा भाग जातो? निशेष भाग जातो. मला फक्त एकक स्थानचा अंक बघायचा आहे, मला बाकी काय बघायचंय का नाही. एकक स्थानी शून्य आहे, पाचची कसोटी लागू. एकक स्थानी पाच आहे, पाचची कसोटी लागू. एकक स्थानी शून्य आहे, पाचची कसोटी लागू. काय सांगते पाचची कसोटी? दिलेल्या संख्येच्या शेवटच्या अंक म्हणजेच एकक स्थानी शून्य आणि पाच असले की त्या संख्येला पाचची कसोटी लागू होते. ही झाली पाचची कसोटी. सहाची कसोटी काय सांगतीये? ज्या संख्येला दोन आणि तीन ने पूर्ण भाग जातो त्या संख्येला सहा ने निशेष भाग जातो. म्हणजे माझं म्हणणं कसं आहे, ह्या संख्येला जर दोन ने भाग जात असेल तर त्या संख्येला तीन ने पण भाग जातोय, म्हणजे त्याच संख्येला सहा ने पण भाग जातोय. ही सांगते मला कितीची कसोटी? तर सहाची कसोटी. म्हणजे दोन अधिक चार अधिक सहा यांची बेरीज किती आली? सहा चार दहा, दहा अधिक दोन बरोबर किती आले? बारा. तीनच्या पाड्यामध्ये बारा, तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन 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 चौक बारा आणि तीन पाच पंधरा, तीन चौक बारा म्हणजे तीनच्या पाड्यामध्ये बारा आहेत. म्हणजे ह्या संख्येला सहा ने निशेष भाग जातो, म्हणजेच पूर्ण भाग जातो. कसा भाग जातो? पूर्ण भाग जातो. ही झाली सहाची कसोटी. कितीची कसोटी झाली? सहाची. ज्या संख्येला दोन ने भाग जातो, दोन ने भाग जायचा विषयच नाही. एकक स्थानी सहा आहेत, शंभर टक्के दोन ने भाग जातो. फक्त त्यांची बेरीज करायची. बेरजेला जर तीन ने भाग जात असेल, जर तीनच्या पाड्यातील संख्या आली, बेरजेचं उत्तर जर तीनच्या पाड्यामध्ये असलं तर समजायचं ह्या संख्येला तीन ने पूर्ण भाग जातोय, म्हणजे दोन ने बी जातोय, तीन ने पण जातोय, म्हणजे त्याच संख्येला सहा ने कसा भाग जाणार आहे? तर निशेष भाग जाणार आहे. कसा भाग जाणार आहे? निशेष म्हणजेच कसा? पूर्ण पूर्ण भाग जाणार आहे. पुढे आठची कसोटी सिंपल आहे. आठची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी, दशक स्थानी आणि शतक स्थान, एकक दशक शतक या तिन्ही स्थानाला जर आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. किंवा एकक दशक आणि शतक तिन्ही स्थानी जर शून्य अंक असल्यास त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. झाली ही आठची कसोटी.
कळाली आठची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येतील शतक स्थानापर्यंतच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला आठ ने निशेष भाग जात असेल किंवा शेवटचे तीन अंक शून्य असतील तर त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. बरोबर जातो. तीन अंक शून्य आहेत, आठने भाग जातो. तीन अंक शून्य आहेत, आठने भाग जातोय. बरोबर. तीन अंक शून्य आहेत, आठने भाग जातो. तीन अंक शून्य आहेत, आठने पूर्णपणे भाग जातो. एकक स्थानी बघा आता डिवायडेशन आठ. हम्म आठ एके आठ, चार, आठा पंचे चाळीस. तर ह्या संख्येला काय होतोय? पूर्ण भाग जातो. कसा भाग जातोय? पूर्ण भाग जातोय. की काय सांगते कसोटी? आठची कसोटी काय सांगते की दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेत शेवटचे तीन अंक, फक्त एकक दशकांश शतक, त्याला जर तीन निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला पण कसा भाग जातोय? निशेष भाग जातोय. आठनेच. आठची कसोटी सांगते. नऊची कसोटी काय सांगते? सर्व अंकांची बेरीज करा, बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने परिपूर्ण पूर्ण भाग असा जातो. चला एक उदाहरण घेऊया. पाच अधिक सात अधिक सहा अधिक चार अधिक पाच यांची बेरीज करायची आहे. दहा, अकरा, बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि चार, अठरा तर एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस, बावीस अधिक पाच किती झाले? सत्तावीस. नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊच्या पाड्यामध्ये सत्तावीस. बरोबर आहे का बेरीज? पाच आणि सात, सात, पाच पाच दहा, दहा दोन बारा, बारा अधिक सहा किती झाले? अठरा, अठरा अधिक चार किती झाले? आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बावीस, बावीस अधिक पाच बरोबर किती झाले? सत्तावीस. बरोबर सत्तावीस हे कितीच्या पाड्यामध्ये आहेत? नऊच्या. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. पुढची संख्या बघू आपण काय आहे. तीन अधिक सहा, तीन अधिक सहा, सहा तीन आठ, सहा सात आठ, सहा सात आठ नऊ, तीन अधिक सहा, तीन अधिक सहा, बघा सहा, सात आठ नऊ, सहा सात आठ नऊ, नऊ नऊ किती झाले? अठरा. नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा आहेत ना पाड्यात? म्हणजे ह्या संख्येला कितीने पूर्ण भाग जाणार आहे? तर नऊची कसोटी लागू होणार आहे, नऊने पूर्ण भाग जाणार आहे. निशेषचा अर्थ काय होतो रे बाळांनो? पूर्ण भाग जातो. म्हणजे समजा तुम्हाला गणितामध्ये असं विचारतात, इथं स्टार देतात, ह्या संख्येला तीन ने निशेष, ह्या संख्येला नऊ ने निशेष भाग जातो. मग स्टारच्या जागी कोणता अंक असेल? स्टारच्या जागी कोणता अंक असेल? मग आपल्याला काय करावे लागेल? कसोटी काय सांगते ते पहिल्यांदा बघावे लागेल. कसोटी सांगते की सर्व अंकांची काय करा तुम्ही बेरीज करा. आता मी सहाची सहाची बेरीज केली तर किती आली? सहा सहा बारा. आता जर नऊच्या टेबलमध्ये संख्या यायची असेल तर नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, नऊ एक सत्तावीस. इथं ऑप्शन मध्ये काय असतील? नऊ एके नऊ, नऊ दोन अठरा, अठरा असतील. म्हणजे इथं काय असणार आहे? तीन अधिक तीन, तीन आणि तीन किती झाले? सहा. सहा अधिक दोन, सहा नंतर सात, सहा नंतर सात आठ, बरोबर किती झाली संख्या? अठरा. म्हणजे तीनच्या टेबलमध्ये किती असणार? नऊच्या टेबलमध्ये किती आहे? अठरा आहे. ह्या स्टारच्या जागी संख्या कुठली आली तुमची? तीन. समान अंक आहे, स्टारच्या जागी समान अंक आहे, मग तो अंक कुठला आला तुमचा? तीन. अशा प्रकारे तुम्हाला कसोट्यांवर आधारित काय विचारले जातात तर प्रश्न विचारले जातात. आता दहाची कसोटी, दहाची कसोटी काय सांगते? दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य अंक असल्यास, कोणता अंक असल्यास? शून्य अंक असल्यास तर त्या संख्येला कशाने पूर्ण भाग जातो? तर दहाने निशेष भाग जातो. शून्य अंक असल्यास, कोणता अंक असल्यास? शून्य. एकक स्थानी शून्य आहे दहाने भाग जाणार, एकक स्थानी शून्य आहे दहाने भाग जाणार, एकक स्थानी शून्य आहे दहाने भाग जाणार. आता अकराची कसोटी काय सांगते? अकराची कसोटी दिलेल्या संख्येच्या एका आड अंकांची बेरजेतील फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने विशेष भाग जातो. म्हणजे पाच अधिक दोन अधिक तीन. आता अकराची कसोटी कशी वापरायची बघा, पाच दोन तीन आठ आणि दोन, एका आड एक संख्या सांगितली. खालच्या संख्या घेऊ पहिल्यांदा, म्हणजे संख्या किती तयार झाल्या? पाच तीन अधिक दोन, बरोबर. हे दोन अंक घेऊ, आठ अधिक दोन, ह्यांची बेरीज किती आली? पाच तीन पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा. आणि ह्यांची बेरीज किती आली? आठ नऊ दहा. म्हणजे दोघांची बेरीज किती आली? दहा बरोबर दहा. म्हणजे ह्या दोघांचं दहा बरोबर दहा, दोघांची बेरीज सेम आली, म्हणजे माझं उत्तर शून्य आहे, बरोबर. दहा मधून दहा गेले शून्य. दोघातला फरक किती आला? समान संख्या आली, म्हणून ह्या संख्येला कितीने भाग जाणार आहे? तर अकराची कसोटी लागू होणार आहे. समजली तुम्हाला अकराची कसोटी? कितीची कसोटी समजली? अकराची कसोटी. आता बाराची कसोटी, बाराची कसोटी काय सांगते? ज्या संख्येला तीन आणि चारची कसोटी लागू होते त्या संख्येला बाराची कसोटी लागू होते. आता तीनची आणि चारची कसोटी काय आहे? तीनची कसोटी आपण बघितलं, सर्व अंकांच्या बेरजेला तीनने भाग गेल्यास, आणि चारची कसोटी सांगते फक्त एकक आणि दशक अंक बघायचा, त्याला जर चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने पूर्णपणे भाग जातो. ही झाली तीनची आणि चारची कसोटी. ज्या संख्येला तीनची आणि चारची कसोटी लागू होती त्या संख्येला कितीची कसोटी लागू होती? तर बाराची कसोटी काय होते? लागू होते, किंवा त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. अशी सांगते बाराची कसोटी.
पंधराची कसोटी काय सांगतेय की ज्या संख्येला तीन आणि पाच या दोन्ही संख्येने भाग जातो त्या संख्येला पंधराने निशेष भाग जातो. आता तीनची कसोटी सांगते, सर्व अंकांची बेरीज करा. त्या अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. पाचची कसोटी असं काय सांगते तुम्हाला की दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच अंक असला की काय समजायचं की त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. म्हणजेच कसा भाग जातो तर पूर्ण भाग जातो. ही झाली पंधराची कसोटी. आजच्या टॉपिक मध्ये फक्त कसोट्या घेतल्या. जेव्हा तुम्हाला कसोट्या कळतील तेव्हा तुम्हाला त्याचे विभाजक कळतील. जेव्हा तुम्हाला त्याचे विभाजक कळतील तेव्हा ते त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे अपूर्णांक, ही संकल्पना कळेल. आता कसोट्या सगळ्या मी एकत्र घेते, कशा घेते बघा. दोनची, पाचची आणि दहाची एकच कसोटी, दोनची, पाचची आणि दहाची. दोनची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील एकक स्थानी शून्य, दोन, चार, पाच, शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतात त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. ही झाली दोनची कसोटी. पाचची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच हे अंक असतात त्या संख्येला पाच ने निशेष भाग जातो. ही झाली पाचची कसोटी. दहाची कसोटी काय सांगते, दिलेल्या अंकाच्या एकक स्थानी शून्य अंक असला की त्या संख्येला दहा ने निशेष भाग जातो. तिन्ही कसोट्या शून्यावर डिपेंड आहेत. फक्त दोनची कसोटीमध्ये शून्य, दोन, चार म्हणजे दोनचा पाढा, पाचच्या कसोटीमध्ये शून्य आणि पाच आणि दहाच्या कसोटीमध्ये शून्य. झाल्या ह्या तीन कसोट्या. पाच तीनची नऊची कसोटी सेम आहे. तीनची काय सांगते, सर्व अंकांची बेरीज कर, बेरजेला जर तीनच्या पाड्यातील संख्या असेल तीन निशेष भाग जातो. नऊची कसोटी काय सांगते, सेम तीनच्या कसोटी सारखं, सर्व अंकाच्या बेरीज करा, बेरजेतील अंक जर नऊच्या टेबलमध्ये असेल, नऊच्या पाड्यात असेल तर त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो. तीनची आणि नऊची कसोटी झाली. चारची कसोटी, चारची आणि आठची कसोटी सेम आहे. चारच्या कसोटीमध्ये काय सांगतात, एकक आणि दशक स्थान बघ. एकक आणि दशक स्थानाला जर भाग जातोय चारने तर चारची कसोटी लागू. एकक, दशक आणि शतक स्थान बघ, ही कसोटी सांगते आठची. एकक, दशक आणि शतक या तिन्ही स्थानाला जर आठने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला आठची कसोटी लागू होते. किंवा चारच्या कसोटीमध्ये दोन शून्याचा वापर केला, एकक आणि दशक स्थानी जर शून्य असेल तर तर आठच्या कसोटीमध्ये एकक, दशक आणि शतक स्थानी काय पाहिजे, शून्य अंक पाहिजे. हे झाले तीन शून्य आठची कसोटी बघितली आपण. दोनची कसोटी बघितली, आठची कसोटी बघितली, तीनची कसोटी बघितली, अं त्याच्यानंतर चारची कसोटी बघितली, पाचची बघितली, सहाची. जिथं दोनची तीनची कसोटी लागू होते तिथं सहाची कसोटी लागू होते. झाली सहाची. आठची आठची कसोटी बघितली, नऊची बघितली, दहाची बघितली, अकराची. एकाड एक संख्येतील फरक, एकाड एक संख्येची बेरीज व त्यातील फरक जर शून्य किंवा अकरा किंवा अकराच्या पटीतील असेल तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो म्हणजेच पूर्ण भाग जातो. ही झाली अकराची कसोटी. आता अकराची झाली, बाराची झाली. ज्या संख्येला चारने आणि तीनने पूर्ण भाग जातो त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो म्हणजेच पूर्ण भाग जातो. आता पंधराची कसोटी, ज्या संख्येला तीनने आणि पाचने पूर्ण भाग जातो त्या संख्येला बारा पंधराने निशेष भाग जातो. म्हणजे तीनची कसोटी सर्वांकाची बेरीज, पाचची कसोटी शून्य आणि पाच. ह्या झाल्या टोटली आपल्या सर्व कसोट्या. ह्या कसोट्यांच्या आधारावर आपण काय करतोय, विभाजक पाडतोय. ती संख्या कोणाकोणाच्या पाड्यामध्ये आहे किंवा त्या संख्येला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, विभाजकतेच्या कसोट्याच्या विभाजकामध्ये कसोट्या कसे बेस करतात. आता एक अधिक आठ बरोबर संख्या झाली नऊ, पण एकक स्थानी आठ आहे म्हणजे ही समसंख्या आहे, किंवा एकक स्थानी आठ आहे दोनची कसोटी लागू होती, ह्या संख्येला कितीची कसोटी, दोनची, बरोबर तीनची पण कसोटी लागू होती. त्यांची बेरीज आली नऊ, तीनच्या पाड्यामध्ये नऊ आहे. त्यासाठी कसोट्या पास पाठ असणं खूप महत्वाचं आहे. कसोट्या पाठ झाले की आपल्याला विभाजक पाडायला कसं होतं, सोपं जातं. हे झाले कसोट्या. कसोट्या पूर्ण लेक्चरमध्ये आजच्या मी फक्त कसोट्या घेतलेल्या आहेत. Thank you.